Malegaon yatra 2025. तर लय जण म्हणू लागले माळेगावच्या जत्रामध्ये रात्री मजा येते, तर काय मजा असते रात्री तेच बघायला आपण आज जाणार आहोत. चला तर मग सुरू करू त्या सुरुवातीपासून. रेडी वन टू थ्री. चला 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 चला. तर लय म्हणू लागले मा- माळेगावची जत्रा, माळेगावची जत्रा रात्री बघा. चला भाऊ, चला भाऊ, माळेगावची जत्रा रात्री बघा, रात्री बघा, रात्री बघा. आल्या रात्री बघायला. आता काय म्हणता सांगा सांगा. तर बघूता माळेगावचे खेळ, रात्रीचा वेळ, राईमच राईम. माळेगाव. मी शुभम, मारुती भाऊ, शंकर, नस नितीन भाऊ पोट दुखाले. तू ते व्हिडिओ बघलास की नाही? पोलीस डंडे मारायले माळेगावच्या जत्रामध्ये.
कुठं?
ते बॉम्बे डान्स बघताव ने भाऊ, लपडे की सरकार आहे, दूर रहो उससे.
हो रे भाई, हो बघितलो मी.
जाऊता सुममध्ये आणि येऊता सुममध्ये.
येवता सुममध्ये.
बाकी फक्त काय नाही, आपल्याला रात्रीचा माहोल बघायचा होता, ते बघाय आल्या. तसं हा आधी
ते झालं की आपण सरळ पिनी जावता घरी.
चांगले पोर हा, आम्ही भांडणं बिंडणं करणार आणि चांगलं घरला जाता, झोपी जाता, उद्या उठून कामाला जाता. भाऊ बघा रात्रीचा वेळ, माळेगावचे खेळ कसला बघा, झगमग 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 झाले पूर्ण. आलं रे, आले रे माळेगावच्या जत्रेत आले रे आम्ही रात्रीच्या वेळी. फुल पब्लिक शॉपिंग करून नाही आली. थंडीचं थंडी वाजूच नाही, रगामध्ये घुसून बसतो म्हणाले. हे असले असले डान्स बघायसाठी पैसे देऊ आम्ही. म्हणलो की राडे व्हायची शक्यता, धोक्यात कारभार आहे पुरा. सुमधी राहायचं सुमधी.
चला चला, गेले वीस रुपये, गेले वीस रुपये. दुसरी वेळेस, दुसरी वेळेस. गेले वीस, चाळीस गेले, चाळीस.
ए बापू, आम्हाला नाही एवढं घेतलं की मी.
शॉपिंग डन. खरेदी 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 खरेदी. रात्रीची जत्रा, रात्रीची जत्रा, बगली जत्रा. काय आहे? काही नाही फरक सांगतो तुम्हाला. दिवसा बाया नाचत नाहीत, रात्री बाया नाचतात. दिवसा कोणी पिऊन येत नाही आणि रात्री मस्त कार्यक्रम करून येतात, म्हणून द्यायला मजा येते. आता माझ्यासारख्या न पिणाऱ्याला काय मजा येईल? That's it. Malegaon जत्रा पुढच्या वर्षी पशु पशु काय रे प्रश पशु प्रदर्शन बघू तर आपण पुढच्या वर्षी. सध्यासाठी tata, bye bye, like, share, subscribe, that's it.